Sushila Sujeet या चित्रपटाच्या कार्यक्रमाला आता प्रार्थना आली आहे ट्रेडिशनल लुकमध्ये. खूप दिवसांनी मी तिला असं साडी, चंद्रकोर, नथमध्ये बघते. स्वागत राजश्री मराठीमध्ये.
Thank you so much. Thank मस्त, एकदम फर्स्ट क्लास.
बरं, कशी आहेस? सुंदर दिसतेय, सुंदर साडी. जसं मी म्हणाले, खूप दिवसांनी मी तुला अशा लुकमध्ये बघितलंय. कोणाला क्रेडिट आहे प्रार्थना आणि किती क्विक तयार झालाय हा लुक?
साडीसाठी मी क्रेडिट देईन माझ्या सासूबाईंना, कारण त्यांची साडी आहे. इनफॅक्ट ब्लाऊज पण आणि ह्या म्हणजे हीच त्यांची साईज आहे. सो अगदी म्हणजे विचार करता की ते फिट असतील. सो मला सगळ्या त्यांच्या साड्या होतात, त्या म्हणजे सगळे ब्लाउजेस होतात, त्यामुळे कुठलीही साडी नेसायची असेल की मी त्यांना सांगते आज ही, आज ही, आणि त्या देतात. आणि ट्रेडिशनल साड्या माझ्याकडे मुळात खूप कमी आहेत, त्यामुळे मला जेव्हा अशा आता आज असा फंक्शनच असं होतं, गुढीपाडवा म्हटल्यावर, सो मी अशी ती फुल नथ आणि हे माझी जी मॅनेजर आहे ती ॲक्च्युली माझी स्टायलिस्ट पण आहे साक्षी, तिने सगळं सजवलं आहे मला आज.
पण ना महिला वर्ग हा त्यांच्या साड्यांच्या बाबतीमध्ये खूप पॉझिटिव्ह असतं, म्हणजे सांभाळून ठेवणं किंवा कोणाला न देणं, डागवीग लागून आणलं, तशा बऱ्याच गोष्टी आहेत. सासूबाई तुला इझिली साड्या देतात काय? म्हणजे आई जास्त इझिली साड्या देते का सासूबाई?
सासूबाई. <laughs> हे आईचं पण I think मी माझ्या आईवर गेली आहे, त्यामुळे मला पण अशा खूप हौस कमी आहे साडींची, आईला पण नाही एवढी, सासूबाईंना भयंकर. आणि she is very possessive about her sarees. म्हणजे त्यांना अशा त्यांच्या तू जर तू असं त्यांनी वॉर्ड्रॉप, तू कधी जर घरी आली ना तर तुला ते तू त्यांचं वॉर्ड्रॉप दाखवतील, अशा साड्या करेक्ट कलर वाईज, ब्लाऊज, सगळं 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 असं व्यवस्थित असतं आणि एवढीही घडी मोडलेली त्यांना चालत नाही. अशा ह्याच्यात त्या फक्त मला देतात कारण त्यांचं प्रेम आहे. आणि
सांभाळतेस का नीट त्या? म्हणजे असं कधी झालं नाही ना की साडी नेसून आली आहे आणि काहीतरी खराब करून गेले, असं नाही झालं ना?
झालंय <laughs> खूप वेळा, पण मी म्हणाले तसं त्यांचं प्रेम आहे माझ्यावर खूप, त्यामुळे ते मला माफ करतात. आणि मी त्यांना म्हणाले की सासूबाई उद्या उठून कधी तुमची अशी इस्टेट तुम्हाला द्यायची असेल ना तर मला काही नको आहे, मला फक्त तुमचं वॉर्ड्रॉप द्याल, तुमच्या सगळ्या साड्या मला हव्यात. <laughs>
पण गुढीपाडवा आहे प्रार्थना, आत्ताच तुझा एक सिनेमा रिलीज झाला, नवीन वर्ष म्हणजे आपल्या हिंदू नवीन वर्षाची सुरुवात म्हणतो आपण पाडवा, म्हणजे हा गुढीपाडवा तुझ्यासाठी काय काय घेऊन आला?
खूप काही खरं सांगू ना तर येस, म्हणजे मी it is too early to announce, पण काहीतरी स्पेशल येत आहे आणि with a special person in my life, माझ्या नवऱ्याबरोबर. <laughs> आणि ते लवकरच अनाऊन्स करीन, पण या आम्ही गुढीपाडवापासूनच त्याची सुरुवात करतोय. So excited.
ही खूप छान बातमी दिली आहेस तू या मुलाखतीमध्ये. बरं, आता नवऱ्याचं नाव घेतलंय, गुढीपाडवा आहे आणि नवऱ्याबरोबरचं जे काही असणार आहे, तर एक जरा
प्रेग्नेंट वेग्नेंट आहे असं काही नाही आहे प्लीज, नाही तर सगळे लोक ते हां, काम फक्त रिलेटेड टू वर्क.
कामाबद्दल बोललीस ऑब्व्हियसली.
<laughs>
सो जसं तू म्हणालीस की काहीतरी नवीन येतंय गुढीपाडव्याच्या निमित्ताने आणि नवऱ्याचं नाव आता तू घेतलंच आहेस, तर जाता जाता जरा एक स्पेशल उखाणा होऊन जाऊ दे. तुला पण मिळाला आहे का? नाही ना? हां, तर तू नवऱ्याचं नाव घेतलंच आहेस.
केल्यावर एक उखाणा सुचलाय मला, तोही मला तूच सांगितलाय, तर तो मी सगळ्यांसमोर घेणार. 1 bottle 2 glass, <laughs> अभिषेक माझा फर्स्ट क्लास.
जमलंय.
जमलाय जमलाय, लक्षात ठेवून. खूप मस्त प्रार्थना आणि मी वाट बघीन आता काय अनाउन्समेंट आहे ती. All the very best.
पहिले सांगेन, सगळ्यात पहिले. Done.
Done. So stay tuned Rajshri Marathi बरोबर.
चॅनलवर.
Thank you so much आणि गुढीपाडव्याच्या खूप शुभेच्छा.
Thank you so much, thank you.